कुंभारीत पारधी समाजावर झालेला हल्ला भ्याडच, संबंधितांवर कारवाईसह हल्ल्यातील नुकसानीची भरपाई व्हावी, राजश्री चव्हाण यांचे निवेदन. कुंभारी येथील पारधी समाजाच्या वस्तीवर येथीलच गावगुंडांकडून दहशत निर्माण करून जवळपास दोनशेचा बेकायदेशीर जमाव जमवून पारधी समाजातील पंचवीस ते तीस घरांची तोडफोड केली. तसेच मोटरसायकल, रिक्षा आणि किराणा दुकानांची नुकसान केल्याने त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. याबाबत माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी शासन दरबारी समाज बांधवांसाठी नुकसान भरपाईची मागणी केली असून तसा पाठपुरावा सुरू असल्याचेही त्यांनी सांगितले. या हल्ल्यामुळे आदिवासी पारधी समाजाचे संसार उघड्यावर पडलेले आहेत. संबंधितांवर कारवाई करून भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. माजी नगरसेविका राजश्री चव्हाण, नकुल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य नवनाथ काळे, सामाजिक कार्यकर्ते लिंगराज चव्हाण, सेवानिवृत्त पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण, सिद्धाराम चव्हाण, फत्तेसिंग काळे, प्रल्हाद चव्हाण, विठ्ठल काळे यांच्यासह आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ राजश्री अनिल चव्हाण, माजी नगरसेविका तथा अनुसूचित जमाती प्रदेश सदस्य. आज काल जे एकतीस एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी जो कुंभारी येथे भ्याड हल्ला झालेला आहे, त्या ठिकाणी प्रथम मी त्यांचा निषेध करत आहे. आणि विषय असा आहे, आज आज रोजी आमच्या समस्त पारधी बांधव सर्व माझ्या सोलापूर जिल्ह्यातून सगळीकडनं खेड्यापाड्यातून लोक लाखो संख्येने उपस्थित होते. कलेक्टरना त्यांनी निवेदनही दिलेले आहे आणि त्याप्रमाणे मग नंतर ना जे आम्ही रात्री तर आम्हाला प्रथम आमचे जे कुंभारीचे जे सरपंच आहेत त्या
सदस्य नवनाथ नवनाथ काळे.
सदस्य आहेत नवनाथ नवनाथ काळे यांनी मला तिथं जो प्रकार घडत होता त्यावेळेस तात्काळ मला फोन केले की मॅडम लवकर तुम्ही कंट्रोलला कळवा. लगेच मी काय केलं, फोन बंद केले आणि लगेच तात्काळ मी कंट्रोलला कळवलेलं आहे, ग्रामीण कंट्रोलला कळवले. ग्रामीण कंट्रोलला कळवल्यानंतर नंतर ना मी एस पी साहेबांना सर्व तिथले फुटेज, व्हिडिओ फुटेज पाठवले आहेत आणि त्याप्रमाणे त्यांना मेसेजसुद्धा केला. आणि जे मी माझ्या या शब जे मेसेज टाकला आणि जे व्हिडिओ फुटेज पाहिले त्याने तात्काळ ॲक्शन घेतली. त्याबरोबर तर प्रथम मी ग्रामीण आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण एस पी साहेबांचं खूप खूप मी आभारी आहे की आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांनी इतके छान सहकार्य केलेलं आहे की जे आमचे लोक जे भिवून घाबरून जे घरात बसलेले होते, साहेब आल्यामुळं त्यांनी आमचे सर्व आमचे पारधी समाज सर्व बाहेर आले आणि त्यांना एक चांगलं हे मिळालं. आणि आज आम्ही आज आम्ही
घरमातलं बी वचाळा चोरीनं बी गेलो सा.
आज आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देणार द्यायला आलेलो आहे. तर आम्ही निवेदन असं दिलेलं आहे, जो आमचा पारधी समाज जो गोरगरीब आहे, हातावरती पोट आहे, वीट भट्टीवर कामाला जातात, ऊस तोडीला जातात, तसेच बांधकाम विभागात जातात, रोजगार करतात.
हो. हा, अ,
ज्यांना रिक्षा आहे तर त्यांनी रिक्षासुद्धा ती ही बँकेच्या इथून घेतलेल्या आहेत, कर्जामार्फत बँकेकडून घेतलेल्या आहेत.
रिक्षा फोडून टाकले
तर त्या इथं एवढं म्हणजे ज्या गावगुंडाने, कुंभार इथले जे गावगुंड आहेत त्यांनी एवढं म्हणजे इथं विषय छोटासा होता, स्मशानभूमीचा विषय होता, कचऱ्याचा थोडासा छोटा विषय होता, तो विषय इथपर्यंत एवढा लास्टच्या टोकाला यांनी नेलेला आहे.
गाव गुंडाने.
तर याच्यावर तर कारवाई करतोच म्हणून आम्हाला एस पी साहेबांनी आश्वासन दिलेलंच आहे. पण माझी एक विनंती आहे, सरकारांना बी विनंती आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जो आमच्या पारधी समाजाचा आता जो रोज जो उदरनिर्वाह होता त्यांचा, ज्या रिक्षा होत्या, काही त्यांचे वाहनं होते, टू व्हीलर होते, फोर व्हीलर होते, असे जे वाहनांचे इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अहो लेकरं तर अक्षरशः जर लेकरं त्या ठिकाणी इतकं घाबरून गेले, सध्या सुद्धा तुम्ही लेकरांना भेटलं तर लेकरं एकच सांगतात की दगड पडायला आलेले आहेत, दगड पडायला आलेले आहेत, असं बोलायला लागलेले आहेत लेकरं. एवढं दहशत या गावगुंडाने केलेलं आहे. तर आमची एवढीच विनंती आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेलं आहे, निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी आम्हाला शासनाकडनं जेवढी मदत होईल तेवढी ही मदत करून द्यायची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेली आहे. त्यांच्याबद्दल कलेक्टरांचा सुद्धा मी खूप आभारी आहे. आणि लवकरात लवकर आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं की लवकरात लवकर ते आता त्यांची उपासमारी होत आहे का, तर त्यांची रिक्षा इतकी म्हणजे तुम्ही पाहिलं तर त्यांनी इतकं म्हणजे हे केलेलं, नुकसान केलेलं आहे ना, खूप नुकसान केलेलं आहे. आणि आमच्या ह्याच सोलापुरातच नाही तर पूर्ण आमच्या महाराष्ट्रात व प्रत्येक खेड्यापाड्यात पाडोमध्ये वारंवार हे असे अत्याचार होत आहेत, गावगुंडाकडून, इतर ह्याच्याकडून, गावगुंडाकडून तर होतच आहे. पण याच्यावर सुद्धा आळा घालावा एवढं मी सरकारांना विनंती करते.
बरोबर.
आणि याच्यापुढे असे आमच्या या पारधी समाजावर असे अन्याय होऊ नये एवढीच मी सरकारांना विनंती करते, कळकळीची विनंती करते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बिरसा मुंडा.
बरोबर. जय भारत. आणि आणि जे.